नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार असं सांगण्यात आलेलं आहे की आपल्या घरातील प्रत्येक दिशा, प्रत्येक वस्तू व प्रत्येक गोष्टींमध्ये ऊर्जा ही निर्माण होतच असते. ही ऊर्जा सकारात्मक किंवा नकारात्मक असू शकते. घर, ऑफिस किंवा आजूबाजूच्या वातावरणात ऊर्जा संतुलन बिघडते तर किंवा नकारात्मक ऊर्जेमुळं आपल्या समस्या वाढत असतात. नकारात्मक ऊर्जा वाढल्यास व्यवहारात तोटा होतो. त्यांना वाटते नातेसंबंधात कलम होणे, नुकसान होणे अशा गोष्टींचा सामना करावा लागतो. मात्र अनेक वेळा आपण नकळत वास्तुदोष ओळखू शकत नाही. त्याचबरोबर हे वास्तुदोष प्रगतीमध्ये अडथळे बनत असतात आणि घरात पैसा टिकून राहत नाही. घरामध्ये नकारात्मकतेचे वर्चस्व असते. अशा परिस्थितीमध्ये आपण वास्तुदोष याची लक्षणे ओळखून त्यावर त्वरित उपाय करणे फार आवश्यक आहे. तर मित्रांनो, वास्तुदोषाची कोणती लक्षणे आहे, चला तर मग आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, वास्तुदोषानुसार घर बांधलेले असेल किंवा दूषित जमिनीवर घर बांधलं असेल, म्हणजेच की स्मशानभूमीच्या जागेवर घर बांधलं असेल, तर अशा घरात राहणे लोक कधीच सुखी नसतात. सकारात्मक ऊर्जेमुळे अशा घरात राहणारे लोक प्रगती करू शकत नाहीत. नेहमी आर्थिक संकटाचे बळी ठरत असतात. तसेच त्या घरात नेहमी अशांतता असते. दुसरा आहे तो म्हणजे कोणत्याही मोठ्या कारणाशिवाय घरात दररोज भांडण होणे, घरात नेहमी कलह होत राहणे, तणाव वाढणे ही वास्तुदोषाची लक्षण मानले जातात. तिसरा आहे ते म्हणजे घरातील एखाद्या व्यक्तीची तब्येत नेहमी खराब होत राहणे आणि उपचाराचा काही फायदा न होणे. याशिवाय कुटुंबातील सदस्यांमध्ये झोप न येणे हे देखील घरात नकारात्मक वाढण्याचे लक्षण असू शकते. चौथा आहे तो म्हणजे घरातील कमवत्या व्यक्तींची अचानक नोकरी जाणे, नोकरीच्या ठिकाणी कारण नसताना कामात चुका वाढणे. पाचवा आहे ते म्हणजे घरात सतत अनावश्यक खर्च वाढणे, आर्थिक चंचल भासणे. सहावा आहे ते म्हणजे घरात पैसा येतो पण टिकून राहत नाही. सातवा आहे ते म्हणजे पती पत्नीमध्ये वारंवार विनाकारण भांडणे होत असतात आणि त्याचबरोबर मतभेद देखील होत असतात. आठवा आहे तो म्हणजे घरातील वस्तू अचानक खराब होणे. अशा प्रकारचे अनेक वास्तुदोष असतात, ते ओळखून त्यावर प्रभावी उपाय करणे खूप गरजेचं आहे. तर आता त्यावर कोणते उपाय करायचे आहेत, चला तर मग जाणून घेऊयात.
मित्रांनो, वास्तुदोषाची वरील लक्षणे तुमच्या घरात असतील तर ते वेळीच तुम्ही याचा वापर करायचा आहे. यासाठी वास्तुशांतीचे पठण करण्यासाठी चांदीचं वास्तुदोष निवारण यंत्र घराच्या ईशान्य दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात ठेवायचं आहे. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.